सामदाम दंड भेद या भेदानं या वेळेला उद्धव साहेबांना ज्यांनी फसवलं त्याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाहीये. ते 40 तर चोर आहेतच, पण नवीन एक चोरांची टोळी आल्या. उद्धव सहा आणि बाबा 40 चोर आणि ते आमच्या पाठीत खंजीर खूप बसला. त्या एका मतदारसंघामध्ये राधानगरीमध्ये मी होतो करून महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाही वंदन करून आजच्या सभेचे युवा सेनेचे प्रमुख शिवसेना नेते आदरणीय आदित्य ठाकरे साहेब, आमचे मार्गदर्शक आदरणीय खासदार शिवसेना नेते अनिल देसाई साहेब, आमच्या पाठीशी कायम थाप मारून काम करणारे आमचे संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर साहेब, ज्याने आता मनोगत व्यक्त केलं ते शिवसेना उपनेते आदरणीय संजय पवार साहेब, आमचे कोकण आणि कोल्हापूरची दुवा असणारे आमचे आमदार वैभव नाईक साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे दोन शहर प्रमुख रवी किरणजी इंगवले, सुनील मोदी, महिलांच्या प्रमुख उत्तुरेताई, शिवांगी पवार युवा सेनेचे प्रमुख आणि जन्मलेल्या सर्व कोल्हापूरच्या लढवय्या शिवसैनिक आणि कोल्हापूरचे स्वाभिमानी सर्व मतदार आणि बंधू आणि भगिनींनो, आदित्य ठाकरे साहेबांनी ज्या 40 आमदारांनी आमच्या पाठीत खंजीर खूप बसला, त्या एका मतदारसंघामध्ये राधानगरीमध्ये मी होतो. आदित्य साहेब, फक्त आपण आलात, उद्धव साहेब अजून यायचे, आपण आला आणि राधानगरी आणि भुदरगड मतदारसंघ हलून गेला. रस्त्या रस्त्यावर लोक आले, काय बोलणार म्हणून सांगितलं. पण एक संस्कार आहे ठाकरे घराण्याचे की कधीही ज्याला त्याला जागा लोक दाखवतात हे आपल्या भाषणातून पण व्यक्त केलं. आपण व्यक्त केलं ते रोजगारावर बोलला. कोल्हापुरामध्ये 5 MIDC आहेत साहेब, त्यातले 40% कामगार लिहावं पाहिजे, त्या लोकांना काम नाही आहे. आणि आज आपण इथं आल्यानंतर पर्यावरण मंत्री असताना या कोल्हापूर जिल्ह्यातले सर्व गड किल्ले आणि सर्व तळ्यांना आपण निधी दिला. विशेष करून पंचगंगा आणि रंकाळा आपण निधी दिला. पण साहेब, आमच्याकडे एक चोराची टोळी आलेली आहे, ते 40 तर चोर आहेतच, पण नवीन एक चोरांची टोळी आल्या. उद्धव सहा आणि बाबा 40 चोर, आणि ते आले की ते सांगतात की आम्ही दिलं आम्ही दिलं. पण हा कोल्हापूर आहे, या कोल्हापूरनं साहेब संजय मंडलिकना फक्त बाळासाहेबांचं स्वप्न साकार करायचं म्हणून 2,75,000च्या लीडनं निवडून दिलं साहेब.
आता त्यानेही आमच्या पाठीत खंजीर खुपसला, पण त्यांना जागायची दाखवायची जागा आज आलेली आहे. साहेब, इथे लोक पेटलेले आहेत, लोकांच्या मनामध्ये ईर्ष्या आहे. उद्धव साहेब जे वर्षावरून जे आमच्या मातोश्रीवर आले त्यावेळेला ज्या टीव्हीला लोक रडत होते त्यामध्ये कोल्हापूरच्या आया बहिणी सुद्धा त्या ठिकाणी रडत होत्या. आता सुडानं पेटलेली जनता, निवडणुका तोंडावर आहेत, लोकसभेच्या निवडणुका आहेत. साहेब, फक्त मातोश्रीचं मधला नाव जाहीर करा, ते अधिकार तुमचा आहे. पण त्यावेळेला कोल्हापुरामध्ये भूतो ना भविष्यती या लीडना शिवसेनेचा खासदार या ठिकाणी निवडून येणार, या सर्व लोकांच्या वतीने आम्ही तुम्हाला शब्द देतो साहेब. अहो 100 कोटीच्या रस्त्याचं सांगितलं, अहो कोल्हापुरामध्ये 100 कोटीच्या रस्ते दिले, 100 कोटीपेक्षा जास्त उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असताना रस्त्याला पैसे दिले. पण आता मुख्यमंत्री हे मुख्यमंत्री राहिलेले नाही, मुख्यमंत्री पदाची अवहेलना होत्या. या कोल्हापुरामध्ये 100 कोटीच्या रस्त्याच्या उद्घाटनाला मुख्यमंत्री येणार म्हणून आमच्या आया बहिणी खड्ड्यात जातात, त्यांना त्रास होतो, याची जाणीव होत नाहीये. आणि ठेकेदाराला सांगायचं, घरात बोलवायचं, कमिशन ठेवायचं, टक्केवारी करायची आणि लोकांच्याकडे सुविधाकडे लक्ष द्यायचं नाही. आमचं साहेब एकच मत आहे, हे एक सुरुवात झालेली आहे. आणि मला एक आठवतंय, वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी ज्या ज्या वेळेला रणांगण फुकलं त्या त्यावेळेला कोल्हापुरातून फुकलं आणि तो मान महाराष्ट्रामध्ये फक्त आपण कोल्हापूरला देतो. आणि आपण पण आज चालू केलेला आहे, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, अखंड महाराष्ट्र आपण पेटवणार आहात आणि कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेऊन आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाणार आहात. आपण ज्या ज्या वेळेला सांगा आम्ही कोल्हापूर साहेब नाही, विदर्भामध्ये बोलवा, खानदेशमध्ये बोलवा, कोकणात बोलवा, कुठंही बोलवा, आम्ही येणार, आम्ही तयार आहोत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे सैनिक हे आज सज्ज आहेत, तलवारीला हाताला पांघरून तयार आहेत, काठी हातात घेऊन तयार आहेत. साम दाम दंड भेद या भेदानं या वेळेला उद्धव साहेबांना ज्यांनी फसवलं त्याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाहीये, एवढं अभिवाचन देतो आणि थांबतो साहेब. जय हिंद, जय महाराष्ट्र.